लाडखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वागद येथे लहान मुलाला खेळताना दोन बंदुकीच्या गोळ्या सापडल्या. त्यानंतर पोलिसांनी चौफेर तपास करून आर्णीतील आरोपीला 7 जिवंत काडतूसह ताब्यात घेतले. नितीन दत्ता ठाकरे राहणार आर्णी असे आरोपीचे नाव आहे. वागद येथील लहान मुलाला खेळत असताना दोन जिवंत काडतूस सापडल्याची माहिती लाडखेड पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठले. त्यानंतर 2 जिवंत काडतूस जप्त करून ग्रामस्थांची चौकशी केली. यावेळी 4 जून रोजी गावात रोजमजुरीसाठी नितीन ठाकरे नामक व्यक्ती आला होता असे ग्रामस्थांनी सांगितले. त्यावरून पोलिसांना नितीनवर संशय आला. आर्णी पोलिसांच्या मदतीने आरोपीचा शोध घेऊन त्याच्या घराची झडती घेतली. यावेळी घरात जिवंत 7 काडतूस सापडले. पोलिसांनी एकूण 9 जिवंत काडतूस जप्त केले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करून अटक केली. ही कारवाई लाडखेड ठाणेदार विशाल हिवरकर, प्रकाश रत्ने, नितीन सलाम, उमेश शर्मा, विठ्ठल कोपनर तसेच आर्णीचे ठाणेदार केशव ठाकरे, मनोज चव्हाण, ऋषी इंगळे, नफीस शेख, मिथुन जाधव यांनी केली. अधिक तपास लाडखेड पोलीस करीत आहे.